जेव्हा महिलेला नवऱ्याचा सपोर्ट नसतो ना, त्यावेळेला सगळीकडनं तिला आहे ना, पण जर तिला माहेरचा सपोर्ट खंबीरपणे मिळेल ना, एक सांगू तुम्हाला जिवंत उदाहरण, मला फार अभिमान वाटतोय, खरं सांगते मी, रावसाहेब दानवे यांचा मला फार अभिमान वाटतोय. रावसाहेब दानवे यांचा, त्यांनी त्यांच्या मुलीला संजीवनी ताईला सपोर्ट केलाय, लक्षात घ्या. आणि आज ती आमदार झालीये, बघताय तुम्ही आम्ही, का तर बाप खंबीरपणे उभा होता, तू लढ मी आहे, घाबरू नकोस, कोण काय म्हणेल ते मी बघून घेईन. अरे खासदार होते ते, खासदार होते, एकदा दोनदा नाही तीनदा झालेले खासदार होते, नामदार घराणं आहे, विचार नाही केला समाज काय म्हणेल. ज्या वेळेला जवायाने त्रास द्यायला सुरुवात केली ना, लेकीला सांगितलंय माझं दार तुझ्यासाठी उघडं आहे, काळजी करू नकोस, ये आणि राहा. इतकंच नाही तर लेकीला तिच्या पायावर खंबीरपणे उभं करण्यासाठी रावसाहेब दानवे यांनी अतोनात प्रयत्न केले, खचू दिलं नाही तिला. आज ज्या घरातून, ज्या गावातून त्या नवऱ्याने तिला काढून दिलं होतं ना, त्याच गावामध्ये, त्याच तालुक्यामध्ये आमदार म्हणून वावरतीये. क्या बात है. अरे रावसाहेब दानवे सारखा बाप व्हा, अभिमानाने सांगेल मी, हो रावसाहेब दानवे सारखा बाप व्हा. जगाचा विचार केला नाही, समाजाचा विचार केला नाही. मी नामवंत आहे, नामदार आहे, मी खासदार आहे, मी मंत्री आहे, मग लोक काय मला म्हणतील, ए गेले उगत, माझी लेक जगली पाहिजेत, माझी लेक वाचली पाहिजे. जसं मुलाला त्यांनी उभं केलं ना, त्याच पद्धतीत मुलीला सुद्धा उभं केलं. का रावसाहेब दानवे होऊ शकत नाही कुणी, व्हायलाच हवा. राजकारण गेलं कुठं, मला घेणं नाही, पण एक बाप म्हणून खरंच त्या व्यक्तीला सल्यूट आहे, रावसाहेब दानवेला सल्यूट आहे की त्यांनी त्यांच्या मुलीला मरू दिलं नाही, मरू दिलं नाही. ती जगण्यासाठी जे जे तिला हवं होतं ना ते ते तिला उपलब्ध करून दिले. जग, खंबीरपणे उभी राहा, खचून जाऊ नकोस. हा, आज आहे कोणाची हिंमत बोट दाखवण्याची तिच्याकडे? का माहेर खंबीर आहे तिचं, बाप खंबीर आहे तिच्या मागं. मला विनंती आहे, मला माझी विनंती आहे तमाम महाराष्ट्रातल्याच नाही तर देशातल्या बापांना, लेकीच्या मागं खंबीरपणे उभे राहा, ती मरणार नाही, मरणार नाही. कसपटे कुटुंब जर आज त्या लेकीच्या मागं उभं असतं ना, आज ती गेली नसती. हो, मी म्हणेल त्यांची सुद्धा चुकी आहे, आहेच आहेच. ते म्हणतायत ना आम्ही मीटिंग घेतली आणि तिला पाठवलं, गरज नव्हती. काय मीटिंग घेताय, काय घेताय मीटिंग? करा गुन्हे दाखल, असे जाऊ द्या आतमध्ये.
लक्षात घ्या, फार गरजेचं आहे. लेकीच्या मागं खंबीरपणे उभं राहणं फार गरजेचं आहे. तिला सहारा द्या. आणि मला त्या महिलांना, त्या मुलींना सांगायचंय, नसेल सहारा मिळत घाबरू नका, स्वतःचा आधार स्वतः व्हा, अजिबात घाबरू नका. कारण कालचा विषय लक्षात घ्या, लक्षात घेण्यासारखा आहे, त्याच्यातलं धडा शिकण्यासारखा आहे. काय झालं, काय युक्तिवाद केला वकिलाने? तिचं चॅटिंग पकडलं होतं. मला सांगा, जर ती एखाद्या मित्रासोबत मन मोकळं करत असेल तर तिचं त्याच्यासोबत अफेअरच असू शकतं का बरं? का बरं घरात तिला त्रास आहे, आई वडिलांना त्रास नको किंवा आई वडिलांना बाबा त्रास होतोय म्हणून कदाचित ती जर कुठल्या एखाद्या तिचा मित्र असेल कॉलेजचा असेल तिचा ओळखीचा, त्याच्यासोबत जर तिने तिचं मत व्यक्त केलं असेल म्हणजे ती फालतू, ती चुकीची, लगेच तिच्यावर तुम्ही शिक्का मारून मोकळे. अरे वा, तुमचा मुलगा दररोज मुली नेतोय लॉजला, ते चालतं का? तुमचा मुलगा दररोजची एक बाई बघतोय, ते चालतं का तुम्हाला? हिने हिचं मन सुद्धा कुणा, म्हणजे हिचं चॅटिंग सुद्धा तुम्हाला चालत नाही. कुठल्या जमान्यात वावरताय, कुठल्या जगात वावरताय? आज मला सांगा किती टक्के लोकांना, खरं सांगा, एक अर्धा टक्का तरी तुमच्या डोक्यात आला असेल ना? मला फोन आले ते एक दोन की ताई तुम्हाला मग वाटत नाही का असं असेल? काय रे तुमच्या बुद्धीची कीव येते की तिने आज स्वतःला संपवलंय याच भीतीपोटी, याच बदनामीपोटी तिने स्वतःला संपवलंय. आणि आज तुम्ही तेच तिच्यावर पुन्हा पुन्हा लादताय, ती गेल्यावर सुद्धा. आज वकील बोलतोय चार चार चापटा मारणं म्हणजे कौटुंबिक हिंसाचार नाही. तिच्या व्हॉइसमेल मध्ये ती सांगतेय मैत्रिणीला, नणद काय म्हणतीये तिची, कसा तिचा छळ केला जातोय, कसं तिला ब्लॅकमेल केलं जातंय. आणि तो वकील बोलतोय की ती ज्या मुलाशी बोलत होती त्याचं तुम्ही बघा, त्याला तुम्ही अटक करा. अरे म्हणजे एखाद्या मुलाशी जर ती बोलत असेल तर ती चुकीचीच का? चुकीचीच ती. स्वतः खंबीर व्हा, फार गरज आहे आजची. सिंधुताई सपकाळला आठवा की त्यांना हे मूलच माझं नाहीये, लक्षात घ्या, हे मूल माझं नाहीये. आत्ताचा तरी पुढारलाय थोडासा समाज, त्यावेळेला किती वाईट अवस्था होती.
किती तुटपुंजे विचार होते त्यावेळच्या लोकांचे. बाईला चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त तिने वर नजर करून सुद्धा बघायचं नाही. त्या काळात सुद्धा त्यांनी जगून दाखवलं आणि आज अजय अमर होऊन गेल्या. महिलांना सांगायचंय मला, सिंधुताई सपकाळचे ते विचार आचरणात आणा, जगून दाखवा. अरे गिधाड पावला पावला राहील तुम्हाला तोडायला, लक्ष देऊ नका, तुडवा त्यांना आणि चला पुढे. लक्ष देऊ नका. तुम्हाला फक्त सासर, मला माहिती आहे फक्त सासरचा छळ नसतो, आजूबाजूला नातेवाईक, समाज, फार भयंकर परिस्थिती करून ठेवली. खरं सांगते, फार भयंकर. खरंच माझी विनंती आहे महिलांना की हे पाऊल उचलताना 4 वेळा विचार करा की तुम्ही मेल्यानंतर तुमच्यावरचा डाग निघणार आहे का नाही, तुम्हाला आणखी त्याच्यामध्ये बरबटल्या जाणार आहे, आणखी नसल ते लावल्या जाणार आहे, कारण त्याचं खंडन करायला तुम्ही नसणार आहात. सिद्ध करून दाखवा, सिद्ध करून दाखवा, मी नाही चुकीची आणि हो मला जसं हवंय तसं मी जगणार. अरे जगा, हवं तसं जगा. हा, त्याच्यामध्ये कुणाचं नुकसान होणार नाही याचं भान ठेवा. तुम्ही चुकीच्या नाहीयेत ना, जगाला घाबरण्याची गरज नाही, अजिबात घाबरण्याची. जग तुम्ही कधी जाल, कुणाला कुणाचंच काही घेणं देणं नाही हो. आणखी एक 15 दिवस, 20 दिवस, महिना संपली वैष्णवी. मग कुठेतरी काही घटना घडली त्यावेळेला तिची आठवण येईल. मग कुठेतरी अशी एखादी घटना घडली की मग तिची आठवण काढत जातील. काय लेबल लागले आज वैष्णवीच्या नावाला? बऱ्याच ठिकाणच्या केस बाहेर येतात, हिची वैष्णवी झाली, हिची वैष्णवी गेली. मीडियावाल्यांच्या आहेत या हेडलाईन. ही लाईन लागली तिला. फार चुकलीस वैष्णवी, तू फार चुकलीस. त्या तमाम महाराष्ट्रातल्या पीडित महिलांना मला सांगायचे, स्वतःच्या पायावर उभं राहा. नसन आई वडिलांचा सपोर्ट मिळेल, बाजूला व्हा. तुमच्यात काहीतरी असेल ना कला, काहीतरी शिक्षण असेल ना, कुठेतरी तुम्हाला जॉब मिळेल ना, तो करा, पण स्वतःला संपवू नका. बऱ्याच केस ज्या वेळेला माझ्याकडे येतात ना, नाही तर मला पर्यायच नाही त्याच्याजवळ राहण्याशिवाय. कारण आईवडील, अहो खूप आईवडील असे आहेत की हातवर करतायत, सून आली घरात माझ्या, ती सून सहन नाही करणार आहे, मग मुलाचं पण तुझा तर झालंच वाटोळं, मग माझ्या मुलाचं पण वाटोळं करते का, असं सुद्धा मुलींना बोलण्यात येतंय.
आणि त्या पायी त्या सहन करतायत करतायत आणि ज्या वेळेला संपत आहे त्यांची सहन करण्याची शक्ती त्यावेळेला त्या स्वतःला संपवतात. पण स्वतःला संपवू नका. तुम्ही तुमच्या जीवाला मुकताय, कुणाचं काही जात नाही. बाकी सगळे काय ते 4 दिवस आई वडील त्यांच्यावर येईल म्हणून यांच्यावर ढकलत असतात, हे यांच्यावरचं काहीतरी तुझ्यावर तुझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत असतात. कुणाचं काही नाही. शेजारी पाजारी दोन चांगले म्हणतात तर दोन वाईट म्हणतात तुला. 10व्या दिवशी 10वं होतं, 13व्या दिवशी 13 पित्र घातल्या जातात, विसरून जातात. काही नाही. थोडे दिवस ताणाताण होती. बऱ्याच केसमध्ये तर असंही घडलेलं आहे की त्यांची लेक गेल्यानंतर त्यांनी केस केली आहे समोरच्या पार्टीवर, नंतर देवाणघेवाण घेऊन करून मिटवलं कालांतराने. असंही झालेलं आहे. बघितलंय, कुणावर आरोप नाही करत मी, बघितलंय डोळ्याने. पण पुन्हा एकदा सांगते, त्या प्रत्येक पीडित मुलीच्या बापाला मी सांगेल की रावसाहेब दानवे व्हा, रावसाहेब दानवे व्हा. मुलीला खंबीरपणे उभं केलं तिच्या पायावर, खचू दिलं नाही, संपू दिलं नाही, तिला घरात मध्ये बसू दिलं नाही. खरंच त्या व्यक्तीला पुन्हा एकदा सॅल्यूट माझा. आत्ताच्या जमान्यामध्ये असा बाप होणं फार गरजेचं आहे, फार गरजेचं आहे. आणि महिलांना मला सांगायचंय, नका ग बाई स्वतःचा जीव गमावू नका. ज्या भीतीपोटी तुम्ही जीव गमावताय ना ते तुम्हाला आणखी जास्त त्याच्यामध्ये बरवटल्या जातं तुम्ही गेल्यानंतर. हा, त्याच्यामुळे स्वतःला गमावू नका. जगा, जगा, स्वतःसाठी जगा, लेकरांसाठी जगा. कालांतराने माईने बघितलंय ना काय झालं सिंधुताई सपकाळच्या सोबत. ज्या सासरने त्यांना धक्के देऊन काढलं होतं त्याच सासरने त्यांना फुलाच्या पायघड्या घालत बोलवलं. हा, कर्तृत्व सिद्ध करावं लागतं. नसन तुमच्याकडनं एवढं होत ना, नका करू. मी म्हणत नाहीये प्रत्येकीने सिंधुताई सपकाळ व्हावं, बिलकुल आपल्यामध्ये ती पात्रता नाहीये, एवढी सहनशक्ती नाहीये, हा नाहीये, एवढी त्यागमूर्ती आपण होऊ शकत नाही. किमान किमान ते माहेर तरी तुम्हाला परत बोलवेल ना, नक्कीच बोलवेल. हा माझा अनुभव आहे की ज्या वेळेला मी नवऱ्याला सोडण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला मला माझ्या माहेरच्यांनी सुद्धा नाकारलं होतं की नाही, तुला त्याच्याच जवळ राहावं लागेल, कारण अजून 2 राहिले आहेत लग्नाच्या, तू जर आमच्या घरी आली तर आमच्या 2 मुलींची लग्न होणार नाही. ठीक आहे, मी माझा निर्णय घेतला, मी माझं राहीन, मी माझ्या मुलींना लहानाचं मोठं करेल. काय झालंय आज? आहे तुमच्या पुढे मी आहे, माहेरची माणसं स्वीकारलंय मला अगदी आनंदाने. प्रत्येक गोष्टीमध्ये मी सहभागी असते आता. हा, माझ्याशिवाय पानही हलत नाही माझ्या माहेरचं. प्रत्येक अगदी माझ्या बहिणींच्या मुलींना जर स्थळ आलेत ना तरी तिला जर ते आमच्या ताईला पहिलं विचारू द्या, म्हणजे मी लहान आहे त्यांच्यापेक्षा, तरी पण तिला पहिलं विचारू द्या.
हे मी केलंय. हो, मला विचारावं यासाठी नाही, मी तेवढा संघर्ष केलाय, तेवढे अनुभव मला मिळालेत, म्हणून मला आज ते स्थान त्यांनी दिलंय माझ्या घरच्यांनी पण. त्यामुळं ठीक आहे, थोडा त्रास होईल, वेळ कुठलीच राहत नाही, लक्षात घ्या. घड्याळीचा काटा थांबलाय म्हणून दिवस माळवायचा थांबतो का? नाही. रात्रीनंतर दिवस होणार, दिवसानंतर रात्र होणार. आशेची जी किरण असते ना प्रत्येकाच्या मनामध्ये, ती कधीच विझू देऊ नका. हो, तीच तुम्हाला तुमच्या शिखरापर्यंत नेऊन पोचवेल. हा माझा जिवंत अनुभव आहे.